कुबर आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मी एक देशभक्ती गीत सादर करणार आहे माझ्या गीताचे बोल आहेत हा देश माझा हा देश माझा शेती धरती बाग बगीचा माझा अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता अभिलाषा धरिता कोणी नजर वाकडी करिता या मरण द्याव या स्पुरणा पुढे बाहु पाहु द्या रे हा देश माझा हा देश माझा हा देश माझा याचे भान जरासे राहु द्या रे जरा મા હા દેશ માન રાસે રાહુ

जरासे द्या हा देश माझा याचे भारत जरासे राहू द्या रे जरासे राहू द्या जय हिंद जय भारत धन्यवाद